जय हिंद मित्रांनो. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण जे आहे आपण जो टॉपिक सुरू केला होता संविधानाची प्रस्तावना किंवा उद्देशिका, त्याच्यामधील जे महत्त्वाचे शब्द आहेत आणि त्या शब्दांमधून आपल्याला काय काय आपल्याला मिळालेलं आहे हे बघायला जी सुरुवात केली होती ते आपल्याला आज पुढे बघायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जे आहे लोकशाहीपर्यंत आलेलो होतो. तर बघा, आज आपल्याला जे आहे लोकशाही बघायची आहे. आता लोकशाही म्हणजे काय, तर त्याचा सरळ भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर लोकशाही म्हणजेच की जी सर्वोच्च सत्ता आहे ही नागरिकांच्या हातामध्ये. आता जर बघायचं झालं तर ही लोकशाही दोन प्रकारची असू शकते. तर लोकशाहीमध्ये जर दोन प्रकार सांगायचे झाले तर एक म्हणजे प्रत्यक्ष आणि दुसरी म्हणजे अप्रत्यक्ष. बघा, अप्रत्यक्ष जर या दोन लोक दोन लोकशाहीचे प्रकार आहेत. जर प्रत्यक्षमध्ये बघायला गेलं तर आपल्याला बघायला मिळेल की जी सर्वोच्च सत्ता हे डायरेक्ट नागरिकांच्या हातामध्ये दिलेली असते आणि जी अप्रत्यक्ष आहे याच्यामध्ये जे सर्वोच्च सत्ता आहे ही डायरेक्ट नागरिकांच्या हातामध्ये नसते. कारण की जर बघायला झालं तर आपण जे आहे या अप्रत्यक्ष लोकशाहीचा भाग आहोत. तर बघायचं झालं तर आपल्या देशामध्ये आपण निवडून दिलेले जे राष्ट्रपती आहेत, प्रधानमंत्री आहेत किंवा त्यांचं मंत्रिमंडळ आहे हे आपल्यासाठी कार्य करत असते आणि त्यांना आपणच निवडून दिलेलं असते. पण जे प्रत्यक्ष आहे, ही जी प्रत्यक्ष लोकशाही आहे या प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये आपल्याला बघायला मिळेल की जी सर्वोच्च सत्ता आहे ही नागरिकांच्या हातामध्ये आहे. जर बघायचं झालं तर स्वित्झर्लंड जे आहे हा जो आहे प्रत्यक्ष नाग प्रत्यक्ष लोकशाहीचा एक आपल्याला उदाहरण म्हणून बघता येईल. कारण की जर बघायचं झालं स्वित्झर्लंडमध्ये जी व्यवस्था आहे ही प्रत्यक्ष लोकशाहीची व्यवस्था कशी लागलेली आहे, तर नागरिकांच्या मते जर तुम त्यांना जर वाटत असेल की हा प्रधानमंत्री किंवा जो त्यांचा राष्ट्र राष्ट्रप्रमुख असेल हा चांगलं काम करतोय, याचा जो कार्यकाळ आहे हा पुढे असाच चालू राहू द्यावा. जर त्यांना वाटत असेल नाही हा कार्य आपल्यासाठी चांगलं करत नाही आहे तर त्यावेळेस त्यांना पदावरून काढून दुसरा जो आहे ते बसवतात. पण आपल्या इकडे कसं आहे, आपल्या इथे बघायचं झालं तर पाच वर्ष जे आहे पाच वर्ष तुम्ही निवडून दिल्यानंतर पाच वर्ष जो आहे तो कसाही काम करो तुम्हाला त्याला सहन करावं लागतं. तर बघा, अप्रत्यक्षमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता नागरिकांच्या हातात. आणि जर अप्रत्यक्षमध्ये लक्षात ठेवायचं झालं तर याच्यामध्ये येतं लोकमत पुढाकार आणि दोनच लक्षात ठेवाल, दोन्ही हे दोन्ही लक्षात ठेवा, दोन्ही लक्षात ठेवले तरी चालतील. कारण की बघा, लोकमत म्हणजे आपण दिलेलं मत आणि जे लोकांची विचारधारा आहे. जसे की बघायचं झालं तर आपल्याकडे आपल्याला बघायला मिळेल, सर्वप्रथम जे आहे काँग्रेसने जे आहे जवळपास साठ पासष्ट वर्ष राज्य केलेलं आहे. तदनंतर लोकांना वाटलं की आपल्याला सत्ता परिवर्तन करायचं आहे, तर लोकांनी जे आहे बी जे पी म्हणजे भारतीय जनता पार्टी जी आहे हे निवडून दिली. तदनंतर बघायचं झालं तर जे नेते आहेत हे असं सर्वसामान्य जसे आपण असतो त्याच्यामधून येत नाहीत. कारण की जर बघायचं झालं हे नेते आहेत हे पुढाकार घेऊन पुढे आलेले आपल्याला बघायला मिळतात, यांच्या पुढाकाराने पुढे येतात. आणि जर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे नागरिकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी म्हणजेच आपले पी एम असतील, राष्ट्रपती असेल. तर बघायचं झालं तर आपण राष्ट्रपतीचे जे इलेक्शन आहेत याच्यामध्ये डायरेक्ट वोट करत नाही, कारण की जे राष्ट्रपतीचे इलेक्शन आहेत हे अप्रत्यक्ष स्वरूपात होत असतात. तर बघायचं झालं तर आपण निवडून दिलेले जे आपले आमदार, खासदार किंवा जे आपलं मंत्रिमंडळ आहे यांच्या हे जे मत करतात त्याच्यावरून जे आहे राष्ट्रपतीची निवड आपल्याला झालेली बघायला मिळेल. आणि जर लोकशाहीमध्ये जर सांगायचं झालं तर आपली जी लोकशाही आहे ही अप्रत्यक्ष स्वरूपाची आहे. आणि जर अप्र अप्रत्यक्ष स्वरूपाची आणि प्रत्यक्ष स्वरूपाच्या लोकशाहीचे जर तुम्हाला उदाहरण लक्षात ठेवायचे असेल तर तुम्ही जे आहे स्वित्झर्लंड हे उदाहरण लक्षात ठेवू शकता. तदनंतर आपल्याला बघायचं आहे एक मिनिट, आपला जो दुसरा शब्द आहे तो आणि आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये आलेला महत्त्वाचा शब्द म्हणजे जो आहे तो म्हणजे प्रजासत्ताक.
आता प्रजासत्ताक याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायच्या ज्या बाबी आहेत, तर बघायचं झालं तर आपलं राष्ट्र तुम्हाला एक प्रजासत्ताक म्हणून बघायला मिळेल. कारण की जर बघायचं झालं तर मी तुम्हाला हा पहिल्याच लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे शासन करण्याच्या पद्धती. तर बघायचं झालं तर कुठल्याही राष्ट्रावरती किंवा नेशनवरती, देशावरती जे शासन करण्याच्या पद्धती आहेत त्या तीन प्रकारच्या आहेत. या तीन प्रकारच्या पद्धतींमध्ये आपण जी आहे राजेशाही बघितली, हुकुमशाही बघितली आणि लोकशाही बघितली. लोकशाहीमध्ये जर बघायचं झालं तर लोकांच्या मताने आणि लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती विचार करण्यामध्ये जास्त भर दिलेला, त्याच्यावरती काम करायला जास्त भर दिलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि जे राजेशाही आणि हुकुमशाही आहे आहे याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की राजेशाहीमध्ये सुद्धा एक मिक्स प्रकारची जी व्यवस्था आहे, म्हणजे थोडीशी लोकशाहीची आणि थोडीशी जी राजेशाहीची जी मिसळून जे शासन पद्धती तयार होते ती. तर बघा याच्यामध्ये सुद्धा दोन बघायला मिळतात. तर बघा याच्यामध्ये जे पहिलं आहे आपल्याला बघायला मिळेल ब्रिटन. ब्रिटनमध्ये जे आहे आपल्याला राणीसुद्धा बघायला मिळेल आणि तदनंतर
प्रलयं प्रलयं दुष्कृतवलयं प्रबलम्.
राणीसुद्धा बघायला मिळेल. आणि दुसरं बघायचं झालं तर आपल्या देशामध्ये जे आहेत आपले राष्ट्रप्रमुख म्हणजे राष्ट्रपतीसुद्धा बघायला मिळतील. या दोघांमध्ये फरक काय? तर बघायचं झालं तर ब्रिटन याच्यामध्ये जे आहे राजेशाही प्लस लोकशाही आहे. तर बघा लोकशाही म्हणजेच काय, प्रजासत्ताक, पूर्णपणे प्रजेचा विचार केलेला. आणि जर बघायचं झालं तर ब्रिटनमध्ये आपल्याला तसंच बघायला मिळेल, राज्यशाही आहे म्हणजे कसं आहे वंश परंपरागत तिथं राणी आहे, बट लोकशाहीसुद्धा आहे. कारण की तिथं जे आहे मेंबर ऑफ पार्लमेंट निवडून येतात, नवीन कायदे तयार होतात, लोकांचे प्रश्न सोडवल्या जातात, जनतेचे प्रश्न सोडवले जातात. आणि आपल्या इकडे आणि दुसरं म्हणजे आपलं म्हणजे पूर्ण लोकशाही. पूर्ण लोकशाहीमध्ये कसं आहे आपल्याला बघायला मिळेल की आपल्या देशामध्ये आपण पूर्ण मंत्रिमंडळ निवडून देतो, तुमचा पर्टिक्युलरली कुठलाही पक्ष पक्षाला आपण निवडून देतो, ते सत्ता करतात, आपले जे इथं संबंध आहेत किंवा आपल्या ज्या समस्या आहेत यांच्यावरती काम करतात, आपल्याला बघायला मिळेल. आणि जर बघायचं झालं तर इथं जो आहे राष्ट्रप्रमुख कोण असतो, तर आपल्या इथं राष्ट्रप्रमुख हा आपल्याला राष्ट्रपती बघायला मिळेल. बट तुम्हालाही माहीत आहे राष्ट्रपती जे आहेत हे आपल्या देशात नाम नाममात्र प्रमुख आहेत. कारण की जर पूर्ण पॉवर बघायला गेलो तर पूर्ण पॉवर जे आहेत त्या आपल्याला आपल्या देशाचे जे प्राईम मिनिस्टर आहेत किंवा प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी यांच्या हाती बघायला मिळतील. आणि जर इथं बघायला गेलं तिथं राष्ट्रप्रमुख कोणाला म्हटलं जातं, राजा किंवा राणी.
इथलं जो राजा किंवा राणी असेल तो राष्ट्रप्रमुख असेल, बट इथं पार्लमेंटसुद्धा असेल, इथं नवीन कायदे तयारसुद्धा होतील आणि लोकांचे जे हितसंबंध आहेत त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी तरतुदीसुद्धा होतील. तिथं लोकांचे प्रॉब्लेम सॉल्वसुद्धा केले जातील. बट आपल्या देशामध्ये जे आहे राष्ट्रप्रमुख जे आहेत हे का ठराविक काळासाठी असतात, पाच वर्षासाठी असतात. तदनंतर जे आहे राष्ट्रप्रमुख बदलूही शकतात. आपण बघितलेले आहेत जवळपास आपल्या देशामध्ये जर बघायचं झालं तर खूप सारे राष्ट्रप्रमुख झालेले आहेत. त्याच्यामध्ये A P J Abdul Kalam असतील, प्रतिभा पाटील प्रतिभाताई पाटील असतील, असे बरेचसे आपल्याला बघायला मिळतील, प्रणब मुखर्जी असतील. तर आपल्या देशाचे जे राष्ट्रप्रमुख आहेत हे आपल्याला बदलायला मिळ अलग अलग बघायला मिळतात. आता सध्याचे जे आपले राष्ट्रप्रमुख आहेत द्रौपदी मुर्मू, तर पर्टिक्युलरली बघायचं झालं तर ह्या आपल्याला एस टी कॅटेगरीमधून आलेल्या बघायला मिळतात. तदनंतर जे आपले doctor A P J Abdul Kalam होते हे आपल्याला मुस्लिम मुस्लिम कास्टमधून आलेले बघायला मिळतात. का? कारण की आपली लोकशाही आहे, प्रजासत्ताक आहे, धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. यामुळे आपल्याला आपले जे मंत्रिमंडळ आहे, आपले जे प्रतिनिधी आहेत याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ते बघायला मिळेल. कारण की जर बघायचं झालं तर आपले गृहमंत्री अमित शाह हे एक जैन जैन धर्म फॉलो करणारे आहेत. तर बघा अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. बट जे राजेशाही आहे, राजेशाहीमध्ये जो पर्टिक्युलर एक घराणं आहे त्याची जी सत्ता आहे ही पर्टिक्युलरली एकसारखी चालू आहे. ते पहिली राणी असेल, दुसरा राजा असेल, त्याच्यानंतर त्याचा मुलगा राजा होईल, त्याच्यानंतर त्याचा मुलगा राजा होईल. अशा प्रकारे आपल्याला इथं जे आहे हे वंशपरंपरागत गादी चाललेली बघायला मिळते. तर नंतर आपल्याला जो पुढचा पॉईंट बघायचा आहे तो आहे स्वातंत्र्य. आता स्वातंत्र्य म्हणजे काय, तर आपण बघायचं झालं तर आपल्याला जे स्वातंत्र्य आहे हे आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे आहेत. कारण की जर बघा आता जवळपास सर्वजण जे आहेत सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, राजकीय न्याय आहे, जे आपल्याला बघायला मिळेल की आपल्याला जवळपास सर्व प्रकारचे जे स्वातंत्र्य बघायला मिळतं. कारण की तुम्ही कुठेही बोलू शकता, कोणावरतीही बोलू शकता, कुठेही जाऊ शकता. सपोज महाराष्ट्रातला व्यक्ती आहे हा गुजरातमध्ये जाऊनसुद्धा राहू शकतो, गुजरातचा व्यक्ती इथंसुद्धा येऊ शकतो. अशा प्रकारचे आपल्याला जे न्याय आहेत किंवा स्वातंत्र्य आहे हे आपल्याला बघायला मिळतात. कारण की जर बघायचं झालं तर बाकीचे देश जसं की for example America, U S A, U S एमध्ये कसं आहे, तिथलं जे एक पर्टिक्युलर राष्ट्र आहे तिथची जी नागरिकता आहे ती वेगळी आहे आणि जे त्याला जर दुसऱ्या इथं जायचे असेल तर त्याला तिथची नागरिकता काढावं लागतं किंवा सरकारची पूर्व परवानगी घ्यावी लागते आणि तदनंतर त्याला तिथं राहायला किंवा बिझनेस करायला जायची परवानगी मिळते. पण आपल्या इथे तसं नाही आहे. कारण की बघायचं झालं तर आपल्या इथं मुंबईमध्ये परप्रांतीय लोकं येतात, बिझनेस करतात. आपल्या इथले जे आहेत, आपले इथले नागरिक जे आहेत ते बाहेर जातात, गुजरातमध्ये जातात किंवा Suppose M P, U P, Jharkhand कुठेही जातात, तिथंसुद्धा ते बिझनेस करतात. तर अशा प्रकारची जे स्वातंत्र्य आहे हे आपल्याला भारतीय संविधानाने दिलेलं बघायला मिळतं. तर बघा, स्वातंत्र्य याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. जर सांग तुम्हाला मी सांगितलेलं आहे कुठे राहण्याची स्वातंत्र्य आहे तुम्हाला, बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, आपण कुठल्याही प्रकारची कृती करतो किंवा विचार करतो त्याचे सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य आहे. विचार करण्याचे स्वातंत्र्य आहे. तर बघायचं झालं तर संविधानाने जी स्वातंत्र्याची तरतूद केलेली आहे याच्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे की जे संविधानाचे जे नियम आहेत त्याच्यामध्येच तुम्ही या स्वातंत्र्याचा उपयोग करा, याचा बेनिफिट्स घ्या. जर बघायचं झालं तर काही लोक जे आहे याच्यावरती सुद्धा जाऊन जे आहे याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करतात, बट संविधान त्याला आपल्याला रोख घालतो किंवा त्यांना अडवतो हे आपल्याला बघायला मिळतं. कारण की जर बघायचं झालं तर संविधानाने जे आहे आपलं मंत्रिमंडळ आहे त्याचे जे कार्य आहे ते ठराविक कार्य जे आहे प्रत्येक प्रत्येक मंडळाला जे आहे देऊन दिलेलं आहे. जसे की अमित शहा जे गृहमंत्री आहेत, हे जे सर्व जे यांना जे आहे जे बाकीचे मंत्रिमंडळ आहेत किंवा जे डिपार्टमेंट आहेत त्यांना जे फंडिंग पुरवणे किंवा त्यांचे कामकाज व्यवस्थित चालले आहे की नाही त्याच्यावरती त्यांचा अहवाल घेणे किंवा कुठल्याही भारतामध्ये नवीन जे कुठल्याही खूप मोठ्या प्रमाणात निर्मितीचं काम असेल किंवा नवीन कारखाने टाकण्याचं काम असेल त्यांचे बिल पास करणे हे आपल्याला गृहमंत्र्याकडे बघायला मिळतं. डिफेन्स मिनिस्टर जसे आहेत, डिफेन्सचे जे सर्व बजेट आहेत, डिफेन्सचे जे नियम आहेत ते लाग लागू करणे. तर बघायचं झालं तर प्रत्येकाला जे आहे एक स्वातंत्र्य आहे, तू एवढं एवढं पर्टिक्युलर काम कर, त्याच्यामध्ये जे चालून जातं. तसंच जे आहे नागरिकांसाठी सुद्धा आहे. कारण की बघा, नागरिकांना जर आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे की सपोज तुम्हाला बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, तर मग तुम्ही कुठेही जाऊन कोण्याही अधिकाऱ्याला काही बोलू शकता का? कोणालाही काही शिवीगाळ करू शकता का? नाही. ते तुमच्यावरती कायद्याने काय लावलेली आहे, एक रोख लावलेली आपल्याला बघायला मिळतं. जे स्वातंत्र्य आहे हे लिमिटेड आहे, पण जर याचा जो आहे उपयोग जर चांगला असेल तर हे खूप मोठे आहे. आणि जर याचा उपयोग जर आपण कुठल्याही कुठल्याही जर गैरवापर करत असू आपण याचा, तर संविधान त्याच्यावरती आपल्याला रोख घालताना बघायला मिळतं. तर बघा, आजचा आपला जो शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे न्याय.
आता न्याय काय आहे? आता जर सांगायचं झालं तर न्याय, आपली जी न्यायपालिका आहे ही स्वतंत्र आहे. तिच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव कोणत्याही समजा आपल्याला बघायला मिळत नाही. आपल्या भारतामध्ये सध्या जसं चालू आहे तशा प्रकारे तर तुम्हाला वाटतच असेल की आपली न्यायपालिका किंवा जे पूर्ण जे हे आहे, पूर्ण सिस्टम आहे, हे करप्ट झालेली असेल. बट जे संविधानामध्ये तरतूद आहे त्याच्यामध्ये जर बघायचं झालं तर न्यायामध्ये काय तुम्हाला आर्थिक आहे, स्वातंत्र्य आर्थिक न्याय आहे, राजकीय न्याय आहे आणि तुम्हाला बघायला मिळेल तुम्हाला बऱ्याच प्रकारचे न्याय दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही हे पण सुद्धा लक्ष हे सुद्धा लक्षात ठेवू शकता की तुम्हाला जे आहे विधीसमोर जे आहे समानता देण्यात आलेली आहे. जर बघायचं झालं तर फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही आहात किंवा मुकेश अंबानी आहेत, या दोघांनी समजा जी कुठली सरकारी मालमत्ता आहे तिची हानी केली किंवा तोडफोड केली तर तुमच्या दोघांनाही जो आहे तो न्याय समान लागू आहे. तर असं काही नाही आहे की मुकेश अंबानी एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे खूप पैसा आहे, त्यांना जे आहे शिक्षा कमी होणार, असं नाही आहे की तुम्ही गरीब आहात तुम्हाला जो आहे तो फाईन आहे तो कमी पडणार, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला जास्त पडणार, असं काहीच नाही आहे. जे फाईन आहेत तुम्ही कायदे कानून जे आहे आपल्या भारताचे, आपल्या संविधानाने संविधानात जे आहेत कायदे, आपले आपले कायदे आहेत जे आपल्यावरती कायदे लागू आहेत त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही कुठलं काम करत असाल तुमच्यावरती जे आहे तुमच्यावरती समक्ष कारवाई होते, जे समान कारवाई होते. आणि जर बघायचं झालं <coughs> तर तुमच्यावरती जर <coughs> कुठला अन्याय झाला असेल किंवा तुम्हाला कोणी मारहाण केली असेल त्यालाही शिक्षा होते. तर अशा प्रकारचे न्याय जे आहे तुम्हाला <coughs> संविधानात बघायला मिळतं. त्याच्यामध्ये जे <coughs> सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकीय, सामाजिक आणि आर्थिक. आता राजकीय न्याय म्हणजे काय, तर तुम्हाला मी आताच सांगितलेलं आहे की आपले जे राष्ट्रपती आहेत हे एस टी कॅटेगरीतून बिलॉंग करतात, जे आपले गृहमंत्री आहेत अमित शहा हे जैनमधून बिलॉंग करतात. तर बघायचं झालं तर आपले जे जुने राष्ट्रपती आहेत म्हणजे माजी राष्ट्रपती आपल्याला म्हणता येईल ए पी जे अब्दुल कलाम, हे आपल्याला मुस्लिममधून बघायला मिळतात. हे काय झालं, हे एका प्रकारचं जे राजकीय न्याय झालं. तर याची डेफिनेशन तुम्हाला जर एका वाक्यात लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही लक्षात ठेवू शकता, सर्व सर्व शासकीय सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सर्वांना समान संधी. आता सामाजिक न्याय काय, तर आपल्याला बघायला मिळेल आपल्या भारतामध्ये पूर्व जे आहे पूर्वी जे आहे आपल्याला आपल्या भारतामध्ये जे आहे वर्णव्यवस्था जी आहे हे बघायला मिळेल. त्या वर्णावरून म्हणजे कोणी कोणाच्या रंगावरून भेदभाव करणार नाही, कोणी कोणाला जातीवरून किंवा धार्मिक जे आहे धार्मिक बाबीवरून कोणी कोणाला हे करू शकत नाही. तर तसं केलं तर त्याच्याबद्दल जे आहेत संविधानामध्ये तरतुदी केलेल्या आहेत. तर बघा, भेदभाव करता येणार नाही. आणि जो आर्थिक न्याय आहे, <clears throat> आर्थिकमध्ये काय, तर <clears throat> तुमचे चालू असलेले जे आहे कुठल्याही आर्थिक प्रकारचे जे भांडणं आहेत, जसे की आपल्याला बघायला मिळेल जे आपली जी प्रॉपर्टी आहे किंवा जी आपली मालमत्ता आहे आपल्या वडिलांनी कमावून ठेवलेली, त्याच्यामध्ये जर बघायचं झालं तर तुम्ही दोघं भाऊ आहात, सपोज दोन भाऊ आहेत, त्यांच्या वडिलांनी जे कमावून ठेवलेलं आहे हे त्या दोघांमध्ये <clears throat> समान जी वाटणी आहे त्याची समान वाटणीबाबतची तरतूद आहे. तर बघायचं झालं तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला सोपी शब्दात सांगायचं झालं तर तुमचे धुऱ्याचे भांडणं सोडवणे आहेत. <clears throat> कोण कोणी म्हणते याने माझ्या शेतात थोडासा आहे सपोज कब्जा केलेला आहे, माझं शेत जे आहे याने हडपलेलं आहे, तशी जी कारवाई आहे ते आर्थिक न्यायामधून तुम्हाला कारवाई बघायला मिळतात. जमीन किंवा कुठल्याही मालमत्तेबाबत तुम्हाला जे आहे समान न्याय मिळणार आहे. कारण की बघायचं झालं तर कुठले दोन भाऊ आहेत, कोणाला जे घर घरच्यांनी आहे कोणाला जे थोडंसं एक्स्ट्रा दिलेलं आहे, कोणाला कमी दिलेलं आहे, त्याच्यावरून त्यांचा वाद होऊ शकतो. ते वाद सोडवण्याचं काम हे आर्थिकरित्या जे आर्थिक कृत्यामध्ये येतं. कोणी जर कोणाची जी जमीन जी आहे बेकायदेशीर जप्त केलेली असेल किंवा त्याच्यावरती आपल्याला म्हणता येईल हक्क गाजवलेला असेल तर त्याची जी कारवाई हे सुद्धा आपण आर्थिक न्याया थ्रू आपल्याला होताना बघायला मिळेल. तर बघा, अशा प्रकारचे ज्या टर्म्स आहेत ह्या आपण आज अभ्यासलेल्या आहेत. जवळपास आपल्या ज्या सर्व आहेत हे सर्व जे संविधानातले महत्त्वाचे शब्द आहेत हे झालेले आहेत. तर तदनंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये या संविधानावरती झालेल्या टीका ज्या आहेत त्या बघणार आहोत. तर जय हिंद, जय भारत.